पेण पाली सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आयोजित भजनामृत भजन स्पर्धेचे आयोजन रायगड जिल्हा लोकसभा अध्यक्ष सतीश धारप, भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यामध्ये संगीत भजनात पेण तालुक्यातील गणपतीवाडी गावातील प्रवीण उर्फ विकी मानकवळे हा उत्कृष्ट पखवाज वादक पुरस्काराचा मानकरी ठरलाय. सदर पुरस्कार प्रख्यात गायक पंडित भीमसेन जोशी यांचे पटशिष्य, राष्ट्रीय पारितोषिक प्राप्त पंडित अनंत भाटे यांच्या हस्ते देण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्यानंतर गणपतीवाडी गावासह पेण पूर्व विभाग आणि तालुक्यातील असंख्य मंडळींकडून विकी मानकावळे याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
संगीत भजन मंडळाचा उत्कृष्ट वादक, सन्मान चिन्ह आणि रोख रुपये पाच हजार आणि मानकरी आहे प्रवीण मानकवळे, गणपतीवाडी. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात याचं आपण अभिनंदन करूया.